नमस्ते फ्रेंड्स, आज आपण तांदळाच्या पिठाचा मऊ जाळीदार अगदी झटपट बनवून तयार होणारा नाश्त्यासाठी ढोकळा बनवतोय. हा ढोकळा पहा ना काय मस्त असा बनवून तयार झालेला आहे. रंग तर पहा काय सुंदर आलेला आहे, सोबतच जाळीसुद्धा अगदी अप्रतिमच आलेली आहे ढोकळ्याला. ढोकळा बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचे तांदूळ वगैरे भिजवण्याची अजिबातच आवश्यकता नाहीये. अगदी इन्स्टंट पद्धतीने हा ढोकळा बनवून तयार होतो. खूप सोपा आहे, अगदी कोणालाही जमेल इतका सोपा आहे. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता हा ढोकळा इथे बनवून तयार होतो. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा tandalachya pithacha dhokla recipe पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सोबतच चटणी रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. अगदी चटपटीत आणि मस्त ओल्या नारळाची ही चटणी बनवून तयार होते. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचंय. इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घरातच फॅनखाली वाळवले आणि नंतर मग ते गिरणीमधून दळून आणले. बऱ्याच वेळेला काय होतं ना की रेडीमेड जे पीठ असतं ना तर ते खूप दिवसांचं असतं, तर असं करायचं नाही, आपल्याला ताजं पीठ इथे वापरायचं आहे तांदळाचं. दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतल्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. जाड रवा घातला तरी पण चालणार आहे. सारख्याच वाटीने मोजून पाऊण वाटी दही घालायचं आहे. दहीसुद्धा खूप जास्त आंबट असू नये, ताजं दही वापरायचं आहे. त्यानंतर इथे अगोदर सुरुवातीला खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. अर्धी वाटी यामध्ये मी पाणी घातलं, त्यानंतर एक चमचा मीठ घालायचं आहे. चमच्याच्या मदतीने हे सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा इथे अंदाज येऊन जाईल. कारण दही आणि मीठ घातल्यामुळे पिठालाही भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा अगदी व्यवस्थित इथे अंदाज घ्यायचा आहे. पाण्याचं तुम्हाला कमी जास्त प्रमाण इथे लागू शकतं. आता पुन्हा एक वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे. दीड वाटी सुरुवातीपासून पाणी यामध्ये ॲड केले. मिश्रण मला इथे थोडंसं दाटसर वाटत आहे, म्हणून पुन्हा इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घेते. सुरुवातीपासून टोटल दोन वाट्या पाणी आपण या बॅटरमध्ये घातले. अगदी व्यवस्थित इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त पातळ बनवायचं नाही, कारण आपल्याला हे पीठ दहा मिनिटं असंच बाजूला भिजत ठेवायचं आहे. दही आणि मीठ घातल्यामुळे बॅटर थोडंसं पातळही होऊ शकतं, त्यामुळे अगदी मी सांगितल्याप्रमाणे दोनच वाट्या पाणी घालायचं आहे. आता इथे हे बॅटर भिजतंय तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर आपल्याला ज्यामध्ये ढोकळा इथे वाफवून घ्यायचा आहे तर त्या प्लेटला किंवा एखाद्या भांड्याला तुम्ही असं हे तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का अशा पद्धतीचं भांडं नसेल किंवा ताटही उपलब्ध नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्याचा वापर इथे करू शकता. दहा मिनिटांनंतर आपलं अगदी हे बॅटर इथे बनवून तयार झालेलं आहे मस्त.
चमच्याने अगदी न झटकता बॅटर पळीतून खाली पडत आहे अशाच पद्धतीचं आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. याच वेळेला मी इथे पाणीसुद्धा गॅसवर ठेवलेलं आहे उकळवण्यासाठी. आता आपल्याला अर्धा चमचा यामध्ये सोडा घालायचा आहे खाण्याचा, जो सगळ्यांकडेच उपलब्ध असतो, किंवा मग तुम्ही याऐवजी इनो देखील घालू शकता. सोडा घातल्यानंतर गॅसवर पाणी ठेवायचं नाही उकळण्यासाठी. सोडा घालण्याच्या अगोदरच काही वेळ आपल्याला पाणी उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे जी काही प्रोसेस आहे ना ढोकळा फुलण्याची किंवा त्याला जाळी पडण्याची, ती अगदी पटकन होते. म्हणूनच आपल्याला अगोदर पाणी ठेवायचं आहे गॅसवर. आता इथे सोडा घातल्याबरोबरच तुम्ही पाहू शकताय बॅटर खूपच छान फुलून तयार झालेलं आहे, फ्लफी बनून तयार झाले मस्तच. आता अगदी त्यामध्ये सोड्याच्या जर का काही गुठळ्या राहिल्या असतील तर त्या आपल्याला चमच्याच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत. परफेक्ट. दही घातल्यामुळे आपल्या ढोकळ्याला आंबट चव तर येणारच आहे, सोबतच जाळीसुद्धा पडते. अगदी व्यवस्थित चमच्याच्या मदतीने एकसारखं हे बॅटर अगदी एक ते दोन मिनिटं फेटून घ्यायचं आहे. परफेक्ट. चला तर पुढची तयारी करूयात. आता इथे स्टीमरच्या प्लेटमध्ये आपल्याला हे सर्वच बॅटर ओतून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये हे बॅटर ओतताना थोडीशी वरती जागा ठेवायची आहे. अगदी गच्च भरून हे भांडं भरायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे जर का ढोकळा काही फुलला वगैरे तर त्याला थोडीशी मस्त अशी जागा ठेवायची आहे फुलण्यासाठी. आता आपल्या इथे सर्वच बॅटर ह्या प्लेटमध्ये असं ओतून झालेलं आहे. गॅसवर पाण्याला सुद्धा मस्त अशी उकळी आलेली आहे. कढईमध्ये पाण्यात असं स्टँड ठेवायचं आहे. स्टँड काही मला सापडलं नाही, त्यामुळे मी पातेल्याचा वापर केलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटं हा ढोकळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, खूप जास्त स्लो पण करू नका. मीडियम गॅसवरती आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे वीस मिनिटं बरोबर. वीस मिनिटांनंतर सुरीच्या मदतीने ढोकळा इथे चेक करायचा आहे. ओलसर जर का राहिला तर आणखी पाच मिनिटं पुढे शिजवून द्यायचा आहे किंवा वाफवून द्यायचा आहे. मस्त ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आता चटणीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, थोडीशी काही दोन तीन पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, लसूण, मिरची आणि कढीपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. दही घालायचं आहे दोन ते तीन चमचे, ज्यामुळे आपली चटणी अगदी अप्रतिम चवीची बनवून तयार होईल. मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरमध्ये बारीक अशी तयार करून घ्यायची आहे. दही घातल्यामुळे चटणीला टेक्स्चर खूप छान येतं आणि चवसुद्धा मस्त येऊन जाते. एकदा नक्की ट्राय करा. चटणीसाठी इथे फोडणी तयार करायला घेऊयात. फोडणी नाही केली, चटणी अशीच जरी खाल्ली तरीसुद्धा चांगली लागणार आहे. पण चला छान फोडणी देऊन घेऊयात, कारण ढोकळ्यावरती सुद्धा आपल्याला अशी ही फोडणी घालायची आहे. तेल घालायचं, त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान फुटू द्यायची. मग इथे मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत. एक चमचा तीळ घालायचे, हिंग घालायचं आहे, थोडा हिंगामुळे खूप छान चव येते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं अशी हाताने तोडून घालायची आहेत, कारण काय होतं ना, बऱ्याच वेळेला मुलं काय करतात की कढीपत्ता बरोबर बाजूला निवडून काढतात, तर तो खाल्ला जावा यासाठी इथे मी ही पाने तोडून घालत आहे. कढीपत्त्याची पानं अशी तोडून घातली ना की त्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान उतरतो. कढीपत्ता आणि मिरची कुरकुरीत होईस तोपर्यंत दोन ते तीन मिनिटं अशीच परतून द्यायची आहे. चटणीसाठी फोडणी तर तयार झाली. आता इथे आपल्याला ढोकळ्याचे हे काही पीसेस असे कट करून घेऊयात.
सुरीच्या मदतीने तुम्हाला हवे तसे तुम्ही ह्या ढोकळ्याचे असे आकार देऊन घेऊ शकता, लहान मोठे तुम्हाला जसे आवडतायत तसे. चिवट चिकट असा ढोकळा अजिबात बनत नाही, सुटसुटीत मस्त मऊ जाळीदार आपला इथे ढोकळा बनवून तयार झालेला आहे. फक्त तांदळाचं पीठ मात्र घेताना ते ताजं असावं, खूप जास्त जुनं पीठ वापरायचं नाही, एवढी मात्र इथे ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. आता इथे आपण जी फोडणी तयार केली होती ती चमच्याच्या मदतीने हळूवारपणे सर्वच बाजूंनी एकसारखी पसरवून द्यायची आहे. तुम्हाला इथे मी एक ढोकळा चमच्याने काढूनच दाखवते, किती सॉफ्ट आणि जाळीदार आपला इथे हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. मस्तच. दही आणि सोड्याचं अगदी अचूक प्रमाण जमल्यामुळे ढोकळ्याला जाळी तर पहा काय मस्त अशीच आलेली आहे. तांदळाचे पीठ जर का घरामध्ये उपलब्ध असेल ना तर अगदी झटपट तुम्ही अशा पद्धतीचा ढोकळा बनवू शकतात. बनवायला खूप सोपा आहे, चवीला अप्रतिम लागतो. ज्या वेळेला आपल्याला पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो किंवा नाश्त्यासाठी काय बरं बनवायचं त्यावेळेला तुम्हाला हा बेस्ट ऑप्शन आहे. अशा पद्धतीने नक्की एकदा तांदळाच्या पिठाचा ढोकळा बनवून बघा, घरातल्या मंडळींना नक्कीच आवडेल. माझ्या या पद्धतीने tandalacha dhokla recipe तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत बाय बाय.